उन्हाळा सुरू झाला की आजूबाजूला मटका कुल्फीचा आवाज येतो. आज आपण एकदम वेगळ्या फ्लेवरची कुल्फी बघणार आहोत, गुलकंद कुल्फी. ही कुल्फी करायलाही सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. चला तर Suvarna's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला फुल क्रीम दूध लागेल, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही घेऊ शकता तुम्ही. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलंय. सुरुवातीला आपल्याला दूध आहे ना शेगडीवरती ठेवून गरम करायचं आहे. त्यानंतर दूध तापत असताना एकसारखं ते आपल्याला असं ढवळत राहायचं आहे चमच्याने किंवा एखाद्या उलटणीने. गॅस मंद ठेवायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये इथे मी गारच दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर टाकायची आहे आणि 2 चमचे मिल्क पावडर. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल. या ठिकाणी तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, 1 चमचा मिल्क पावडर. दुधामध्ये हे पदार्थ टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने ते एकत्र करून घ्यायचे. त्यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि उकळत्या दुधामध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे. पुन्हा पळीने ना एकसारखं दूध आहे ना ढवळत राहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 10 ते 12 मिनटं दूध आहे ना व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध आटेपर्यंत शिजवायचं आहे, खूप जास्त पण आटवायचं नाही आहे. आता यामध्ये 2 चमचे गुलकंद टाकायचं. तर गुलकंद आपल्याला किराणा स्टोअरमध्ये, मॉलमध्ये सहज मिळून जाईल. उष्णता कमी करण्यासाठी गुलकंद खाणं चांगलं असतं उन्हाळ्यामध्ये. 2 चमचे गुलकंद टाकल्यानंतर 2 चमचे रोज सिरप टाकायचं. तुमच्याकडे जर रोज सिरप नसेल तर या ठिकाणी थोडासा खायचा फूड कलर असतो ना रेड, तो टाकला तरी पण चालेल किंवा नाही टाकला तरीही चालेल. अशा प्रकारे दूध आपल्याला अजून थोडा वेळ ना शिजवून घ्यायचे. यामध्ये आता साखर टाकायची. तर 500 लिटर दुधासाठी 50 ग्रॅम साखर टाकायची. कुल्फी गोडच असते त्यामुळे एवढी साखर बस होईल. आता ही पुन्हा आपल्याला 5 ते 7 मिनटं छान उकळू द्यायचे, शिजू द्यायचे. त्यानंतर दूध आपल्याला थंड करायचे. तर इथे मी खिडकीच्या हवेशीर दूध ठेवते. अधूनमधून दूध येणं असं ढवळत राहायचं आणि गार करून घ्यायचं. जवळपास 15 ते 20 मिनिटामध्ये दूध छान असं थंड झालेलं आहे. थंड झालेलं दूध आता आपल्याला कुल्फी साच्यामध्ये भरायचं आहे किंवा तुमच्याकडे कुल्फी साचा नसेल तर असे यूज अँड थ्रोचे चहाचे कप असतात ना ते घेतले तरी पण चालेल. तेही नसेल तर घरामध्ये ना छोटे छोटे ग्लास असतात तेही घेतले तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला हे मिश्रण सर्व काही भरायचं आहे आणि त्यानंतर याला आहे ना सिल्वर पेपर लावायचा. नसेल तुमच्याकडे सिल्वर पेपर तर तुम्ही प्लॅस्टिकचा कागद लावला तरी पण चालेल. त्याला रबर लावायचं आणि अशा प्रकारे हे ग्लास भरल्यानंतर फ्रीजरमध्ये ठेवायचे. 10-12 तासानंतर आता आपण हे कप आहे ना बाहेर काढून घेऊ. याचा सिल्वर पेपर काढून टाकू आणि आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे की नाही बघू. तर हे बघा इथे छान मस्त कुल्फी तयार झालेली आहे. कुल्फीमध्ये काडी घालून आहे ना अशा प्रकारे हातावरती आहे ना एखादा सेकंदभर फिरवायचं आहे आणि हळूवार कुल्फी बाहेर काढून घ्यायची आहे. तर हे बघा खूप छान मस्त घरच्या घरी आज आपण गुलकंद कुल्फी बनवली आहे आणि खूप टेस्टी झाली होती. नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.